हा.
तू म्हणतोय तुझा बाप देव आहे.
होय.
तुझा बाप देव कसा काय?
शिवशंभू महादेवाच्या सानिध्यातले यक्ष कोण?
ते तर आज्ञाधारक आहे, त्यांना देव म्हणता येत नाही.
कुणाचे? देवतातील घटक म्हणून ते गणले गेले, ज्यांना ब्रह्मकमळाचं रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्या माती दिली ते शिवशंभू महादेवानं.
देवतातील घटक आहे. ऐक,
असं असताना आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ते झगडतात, काय चुकतंय त्यांचं?
ब्रह्मकमळाच्या रक्षणासाठी केलेलं महत् कर्तव्य पूर्ण करणं खऱ्या अर्थाने यक्षराजाचं काम आहे.
हा हा त्या पुष्पात हा
म्हणजे ऐक पूर्णपणे, हे काम यक्षराजांचं आहे, म्हणजे यक्षराज आज्ञाधारक आहे, देव म्हणता येणार नाही.
हा मान्य आहे मला, पण जे ब्रह्मकमळ या विश्वाच्या ठिकाणी महान पुष्प म्हणून गणलं गेलं, त्या एवढ्या मोठ्या पुष्पाचं रक्षण करून सुद्धा मान सन्मान जर मिळत नसला तर तो मान सन्मान मिळवण्यासाठी झगडणं हे चुकीचं आहे की बरोबर आहे?
हा, मग तुमचा मान सन्मान तुम्हाला मिळवण्यासाठी प्रथमतः तसं कर्तव्य करावं लागतं.
हा हा
अरे मान मागून मिळत नसतो, मान आपणच मिळाला जातो.
हा त्यो काय?
त्याच्यासाठी ऐक ऐक, आज्ञाधारक शंभू महादेवांचे.
हा हा
मग आम्ही मुळी शंभू महादेवांचे भक्त आहोत.
हा असू दे.
मग ज्यावरती मुळी शंभू महादेवांचे तुम्ही आज्ञाधारक आहात, आम्ही भक्त शंभू महादेवांचे.
हा
तुमचं बिघडवलं कुणी?
मी सांग.
ऐक, तुमचं बिघडवलं शंभू महादेवांनी.
हा
तुमचा मान सन्मान वाढला नाही, याला कारण शंभू महादेव असतील कदाचित, मी मानत नाही.
शंभू महादेव असतीलही, पण तुम्ही मृत्यू लोकातील मरत मानव ब्राह्मण त्या देवतांची भक्ती करतात. ती भक्ती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्हाला मान सन्मान मिळणार नाही.
हे यक्षाची मुळी अवलादच तशी आहे.
काय? हा काय?
आणि म्हणून अरे त्याच्यामुळे तुझा जन्म झाला, त्याने तुला निर्माण केलं, तू तरी चांगलं कसं वागणार?
हा शाबास.
आणि म्हणून तुला एकच सांगतोय, हे शंभू महादेवांचे तुम्ही आज्ञांकित आहात.
काय ते? हा
या भूतलावरती चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
हा हा
अर्थात प्रत्येक वर्ण आपल्या कर्मानुरूप, आपल्या जातीनुरूप आपलं वर्तन ठेवतो आहे.
हा
ब्राह्मणाने होम हवनादी कर्म करावी, ज्ञानार्जन करावं, चतुर्वेदांचं पठण करावं, हे ब्राह्मणाचं कर्म झालं. क्षत्रियाचं कर्म आहे गाई ब्राह्मणाची रक्षा करावी, अबला नारीच्या पातिव्रत्याची रक्षा करावी, हे खऱ्या अर्थाने आम्हा क्षत्रियाचं कर्म आहे.
हा शाबास.
मग आमच्या कर्मात ढवळाढवळ करण्याचा अधिकार तुम्हाला
ढवळाढवळ करतोय बापाच्या स्वाभिमानासाठी. एखादा पुत्र जर आपल्या बापाच्या स्वाभिमानासाठी झगडत असेल त्याचा काय चुकतंय?
अरे बापाच्या स्वाभिमानासाठी जरूर धर, मी नाही म्हणत नाही, पण दुसऱ्याच्या जीवनाची रात्रंगोळी करून तू तुझ्या बापाचा स्वाभिमान कोणत्या तऱ्हेने वाढवितोय रे?
मग समोरच्या तुमच्या समोर ठेवलं, याच्या समोर ठेवलं, याला समजला नाही. शेवटी माझा नाविलाज झाला, म्हणून हे सक्तीचं जोखड मला याच्या बाबतीत घडवावं लागलं.
हे भयाग्नी, अमुकच्या ठेवायला तुझ्या बापाच्या देण्याची अयोध्येतील जनता नव्हे.
काय शाबास.
माझ्यासाठी एक लक्षात ठेव, तुझ्या बापाच्या अन्यायीत आम्ही नव्हे, आम्ही आहोत ते शंभू महादेवाचे भक्त आहोत. अर्थात आम्ही भक्ती कुणाची करावी हा आमच्या मूलभूत हक्क करावी, जरूर करू. पण एखादा असा तुझ्या बापाचा आदर्श या विश्वास असलेला दाखव, ज्याने पुन्हा एका भक्ताचं भलं केलं.
शाबास.
जर तुझ्या बापाने भलं केलं असेल सांग, उदाहरणासहित पटवून दे.
म्हणजे देवतांची भक्ती तुम्ही प्रथम प्रसाद दिल्यानंतर देवतांची भक्ती सुरू करता. शाबास रे मराठ मानवानू, शाबास रे क्षत्रियानू, मग भक्ती सुरुवात करा. जर भक्ती त्याच्या चरणापर्यंत रुजू झाली त्याचा प्रसाद तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. कुठली देवता प्रथम भक्ती केल्यानंतर ती भक्ती त्याच्या चरणापर्यंत जोपर्यंत रुजू होत नाही तोपर्यंत कुठल्याही भक्ताला प्रसाद देत नाही.
ए भयाग्नी, ए भयाग्नी, हा स्वार्थ तुझा झाला.
जय. हा, तसा समज.
आम्ही स्वार्थासाठी भक्ती करत नाही, आम्ही करतो ती परमार्थासाठी भक्ती, त्या माझ्या जनतेच्या हितासाठी भक्ती होय, जनतेच्या सुखासाठी भक्ती होय.
हा
आणि तुझ्या बापाची भक्ती करायला तुझ्या बापाने काय असं भक्तांचं भलं केलं आहे रे?
हा, शाबास. भला करणारा आहे. जर भक्तीला सुरुवात केला तर ते समजणार.
काही केलं नाही.
प्रथमतः जर विरोधात उभे राहिला तर ते कसं समजणार तुम्हाला?
अरे चमत्कार असल्याशिवाय नमस्कार नाही.
शाबास. म्हणजे प्रथम तुम्ही क्षत्रिय चमत्काराशिवाय नमस्कार कुणाला करत नाही. हा
प्रथमतः तुझ्या बापाला एखादा चमत्कार करायला सांग आणि तदनंतर तुझ्या बापाला नमस्कार करण्यासाठी.
हा, म्हणजे शंभू देवाचा भक्त म्हणून कोकणतोय. आता शंभू महादेवाने तुझ्या बाबतीत काय चमत्कार केला म्हणून त्याला तू नमस्कार करण्यासाठी सिद्ध झालास?
ए मूर्ख भडांनी, ऐक, शंभू महादेवाने काय भलं केलं म्हणून विचारतोय.
काय? हा
अरे समजूत झाल्या दिनापासून ज्या ब्राह्मण कुळात आमचा जन्म झाला, ब्राह्मण क्षत्रिय म्हणून आम्ही वावरतो आहोत.
हा हा, शाबास.
त्या शंभू महादेवाची भक्ती अविरत आम्ही करतो आहोत.
हा हा,
आणि एवढंच नव्हे तर उदाहरणासहित तुला पटवून देतो आहे.
तर
सती महानंदा ऐकून ज्ञात असेल, ज्या महानंदेचा जन्ममुळे वेशा म्हणून झाला, वेशा म्हणून वारांगणा म्हणून जी गणली गेली ती महान पतिव्रता ठरली गेली.
हा, मान्य आहे मला. हा हा,
आणि तिच्या पातिव्रत्याच्या पुढे समस्त देवता नतमस्तक झाल्या.
हा.
आणि अशा तऱ्हेने माझ्या शंभू महादेवाच्या भक्ती तेजाची महती आहे. त्या शंभू महादेवाची योग्यता कुठे आणि तुम्हा यक्षांची योग्यता
ते तिच्या बाबतीत झालं. शंभू महादेवाची तू जर भक्ती करतोय, त्याचा प्रसाद म्हणून जर तुला दिला असतं तर यावेळी मग तुझ्या बंधूच्या बाबतीत घडलेला हे त्याच्या जीवनाची राखरांगोळी घडते, तर शंभू महादेव इथं उभा राहिला असता त्याचं रक्षण करण्यासाठी.
ऐक, शंभू महादेव रक्षण जरूर करणार आहे.
काय? हा, केव्हा मेल्यावर?
याला कारण आहे.
हा
अरे भक्ती जो मानव करतोय ना, त्याच्या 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 अंतरी असलेली भक्ती कोणत्या प्रतीची आहे याची कसोटी घेण्याचा अधिकार देवतांना आहे.
हा हा,
आणि जर का आमच्या भक्ती तत्व आणि सत्व असलं तर आमच्या भक्तीचे महत्व शंभू महादेव नक्कीच ठरवतो.
म्हणजे मान्य करतो, म्हणजे तू मान्य करतोस की देवता कसोटीच्या कड्यावरती उभे करतात आणि तदनंतर प्रसाद देतात. मग तसाच मी सांगतोय तुला, माझ्या बापाची भक्ती कर, कसोटीच्या कड्यावर माझा बापाही तुला उभा करेल आणि त्याचा प्रसादही तुला देईल.
अरे म्हणूनच मी तुला म्हणालो, ज्या शंभू महादेवाने एका वारांगणेसारख्या स्त्रीला पातिव्र तेजात उतरवलं, पातिव्र तेजा पुढे ते नमले गेले, असं महिमा शंभू महादेवाचा आहे.
काय? हा हा हा,
तसा तुझ्या बापाचा महिमा आहे का?
पण ते नमले केव्हा? तिला कसोटीच्या कड्यावरती उभा केलं, ती अगोदर वेशा म्हणूनच जगभरात फिरू लागली, वेशाचं काम तिनं केलं. तंतर सारे देव तिच्या पातीचं तेजाला ह्याला भुलले.
काहीतरी कोकलू नको वेशा वेशा म्हणून त्या वेशेचं महत्व
मी कोकणात नाही, तूच सांगतोय सती महानंदा वेशा म्हणून गणली गेली, हे मी सांगतच नाही.
खूप खबरदार.
काय?
वेशा याचा अर्थ तसाच होता.
हा
वेशा म्हणजे सामान्य नव्हती. अरे तिच्या पातळी तेजाची महती का होती?
हा
कारण ज्या दिवशी तिच्या सदनी आलेला प्रथम पुरुष ती आपला स्वामी म्हणून तिचा स्वीकार करत होती आणि ते तिच्या सदनी आलेला भडंग भिकारी का असेना तो तिचा स्वामी होता, नवरा होता.
हा हा
आणि त्याच दिवशी यत्कदाचित देवांचा राजा सुद्धा देवेंद्र जरी आला असेल तरी त्याला ती स्पर्श सुद्धा करत नव्हती, त्याला ती कधी वरू शकत नव्हती.
हा,
अशा तऱ्हेचं तिचं पाठीवर तेज होतं आणि आज समस्त देवता नमले गेले, यालाही कारण आहे.
तिच्या त्या पाठीवर तेज होत म्हणून सारे देव नमले. आता मी तुझ्या राज्यात झालं पडलं माधवला, तुमच्या जीवनाची राख रांगोळी करायचं ठरविलंय. मलाही पाहायचंय तुझ्या या भक्तीवरती प्रसन्न होऊन किती देवता तुझ्या रक्षणासाठी इथं येतात ते मलाही पाहायचंय.
अरे अति सर्वत्र जेव्हा जेव्हा जिथे जिथे अति झाली ना त्याची माती केलीच आहे देवतांनी.
शबास.
आणि तुझी माती होऊ नये असं वाटत असेल जा काळतोंड कर
मला त्याची चिंता नाही. बापाचं अस्तित्व निर्माण करत असतेवेळी जर मला मरण आलं हसत हसत स्वर्गाची पायरी चढेल, पण बापाला दिलेला शब्द ज्यावेळी हा भडांगणी पूर्ण करेल त्याचवेळी तुझ्या राज्यातून माघारी जाईल.
पण माझ्या तुझ्या रक्ताचा सगळा आहे. राजा विश्रवा धर्माचा भक्त नव्हे, मूर्ती म्हणजे बुद्धीचा शास्त्र आहे. शक्तम यदि साक्षर्या बुद्धिनो तैसा तू मरसी तैसा मी तुमसी.
वारा बुद्धीचा शास्त्र स्वीकारला तुझं आव्हान, थोपावले दंड राजा असा उभा कोणतं सामर्थ्य तुझ्या मानमर्दाला कधी मलाही पाहायचंय.
माझ्या जनतेच्या रक्षणासाठी स्वतःच्या पंचप्राणाची आहुती दिली, पण तुझ्या समोर काय म्हणणार क्षत्रिय करत नसेल.
स्वीकारला नाकुडाच्या या धगधगत्या रणकुंडाच्या उडी टोकली तो मरणारा भिणारा भडांगणी नव्हे, मारणारा तुला मरेल. हे तुझं शीर समज ज्यावेळी माझ्या पाय जमिनीत तुडवी त्याच वेळी मी स्वस्थ बसेल.
मग माझा मृत्यू माझ्या नेत्रासमोर आता कटंकातून ठरला तू तुझ्या छाताड्यावर पाय ठेवून अविरत लढत राहायची.
त्याच तुझ्या पाय तुझ्या शरीरापासून वेगळे केले जातील.
मग क्षत्रिय करत ते एकच सांगते, एक तर तुला मरे नसेल तर स्वतःच्या पंचप्राणाची आहुती शस्त्रग्रहण.
ते सांगण्याच्या सामर्थ्य तुला कुणाला राहणार नाही.
भारत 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 भारत
तुला. आहा!
चंद्राचा सूर्याचा खेळ.